नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ भरती 2025 जाहिरात आली आहे. फॉर्म भरण्याची लास्ट डेट 8 ऑगस्टपर्यंत, 1 ऑगस्टपर्यंत आहे. आणि विशेष म्हणजे या जाहिरातीमध्ये 50% जागा फक्त भरण्यात येणार आहे. उरलेल्या 50% सेपरेट जाहिरात येणार आहे आणि ती जाहिरात इतर विद्यार्थ्यांना असणार आहे. सो तुम्ही सुद्धा अलर्ट राहा, हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करून ठेवा, कारण पुढचा व्हिडिओ कदाचित तुमच्यासाठी असणार आहे आणि प्रत्येक गोष्टीची अपडेट घेण्यासाठी तुम्हाला हा चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. पुढे घेऊन जाऊ तुम्हाला मी ही जी जाहिरात आलेली, ह्या जाहिरातीमध्ये 50% जागा भरण्यात येणार आहे, पण इथे कोण फॉर्म भरू शकतो याबद्दल बरेच विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारले आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया पद आणि पात्रतेनुसार कुणाला फॉर्म भरता येणार आहे. आपल्याला माहिती असेल हा फॉर्म ऑफलाईन भरायचा आहे आणि कसा भरायचा यावरती ऑलरेडी व्हिडिओ येऊन गेलेला आहे. ॲड कशी आहे त्याच्याबद्दलचा व्हिडिओ येऊन गेलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओ बघून घ्या, 2 दिवसापूर्वीचा व्हिडिओ असणार आहे. चला मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला Ignite Academy कडनं या भरतीसाठी बॅच अनाऊन्स केली गेली आहे, जी बॅच ज्यामध्ये फक्त 1499 प्लस GST fee आहे, ज्या बॅचमध्ये तुम्हाला सगळा सिलेबस शिकवला जाणार आहे, ज्या बॅचमध्ये तुम्हाला Marathi, English, math, reasoning, GK, GS चे लेक्चर आहे. आता या एक्झामबाबत मी ऑलरेडी पाठीमागच्या व्हिडिओ सांगितलेला आहे कशी असणार एक्झाम, तो व्हिडिओ बघून घ्या, किंवा पुढचा एक व्हिडिओ माझा असणार आहे डिटेलमध्ये परीक्षा पद्धतीबाबत, तो व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि विशेष आज आषाढी एकादशी निमित्त तुम्हाला आजपासूनच 3 दिवसासाठीची ऑफर चालू आहे, 25% ऑफर आहे. त्यासाठी तुम्हाला माऊली नावाचा कोड वापरून बॅच घ्यायची आहे. सो तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे. सो लगेच करा, कारण पहिल्या 500 विद्यार्थ्यांसाठीच ही ऑफर असणार आहे. आता मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो तुम्हाला. बघा, विद्यापीठ प्रकल्पग्रस्त विशेष जाहिरात 2025 1 जुलैला ही जाहिरात आलेली आहे. गट क आणि गट ड चे असे 2 पदं इथे भरली जाणार आहे. कोणती पदे ते पण आपण समजून घेऊया. ही जाहिरात आलेली आहे. फॉर्म भरण्याची प्रोसेस 2 जुलैपासून ते 1 ऑगस्टच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर पात्रतेमध्ये जर बघितलं तर पहिली वयोमर्यादा बघितलं तर 18 वर्षापासून ते 45 वर्षापर्यंतचा उमेदवार इथे फॉर्म भरू शकतो. दुसरा उमेदवार, आता इथे कॅटेगरी वगैरे तुम्ही बघू शकता, कोणत्याही कॅटेगरीचा उमेदवार असेल तरी पण तो उमेदवार 18 पासून 45 वर्षापर्यंतच्या वयामध्ये बसत असेल तर फॉर्म भरू शकतो. वय कधीपर्यंत काउंट करायचं आहे? 1 ऑगस्ट 2025 पर्यंत, म्हणजे फॉर्म भरण्याच्या लास्ट डेट पर्यंत. यामध्ये खुला प्रवर्गातला जर माजी सैनिक असतील तर माजी सैनिक ओपनमध्ये असेल तर 38 प्लस सशस्त्र दलातील सेवेचा कालावधी अधिक 3 वर्ष ॲड ऑन होईल त्यांना. त्यानंतर राखीव म्हणजे कॅटेगरीमधले माजी सैनिक असेल तर त्यांना 43 प्लस त्यांचा सेवा कालावधी प्लस 3 वर्ष जास्त असेल आणि पदवीधर अंशकालीन असाल तर 55 वर्षापर्यंत फॉर्म भरायला सूट आहे. सो वयोमर्यादा नीट समजून घ्या. बाकी उरलेले उमेदवार माजी सैनिक आणि पदवीधर अंशकालीन सोडले तर बाकी सगळ्या उमेदवारांना वयाचं लिमिट 18 वर्षापासून 45 वर्षापर्यंत असणार आहे. तुम्ही जर बसत असाल वयामध्ये तर फॉर्म भरून टाका, कारण जागा 369 आहे. आणि तुम्हाला यामध्ये प्रूफ म्हणून, वयाचं प्रूफ म्हणून काय द्यायचं आहे तर एक तर तुम्ही देऊ शकता तुमचा जन्माचा दाखला, त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला TC किंवा LC चालेल, किंवा 10वीचं जे मार्कशीट असतं त्याच्यावरती तुमची बर्थ डेट असते ती पण चालणार आहे. पुढचा मुद्दा आहे की यासाठी कोणती दोन पद आहेत, तर एक आहे पहारेकरी ज्याला आपण वॉचमन म्हणतो, वॉचमनचं पद आहे आणि दुसरं पद आहे मजूर. आता दोन्ही पदांची सॅलरी जर आपण बघितली तर जवळपास 25 ते 30 हजारापर्यंत सॅलरी तुम्हाला सुरुवातीला या पदासाठी मिळणार आहे. मग पात्रता काय याच्यामध्ये, शैक्षणिक पात्रता बघा, या पहारेकरी ज्यालाच आपण वॉचमन म्हणतो याच्यासाठी 7वी उत्तीर्ण असणारा आणि सुदृढ प्रकृती असणारा उमेदवार फॉर्म भरू शकतो. 7वी पास पाहिजे, 10वी असेल तर वेल अँड गुडच आहे. त्यानंतर माजी सैनिकांना विशेष प्राधान्य असणार आहे. दुसरं पद आहे मजूर. मजूरला चौथी पास असणं गरजेचं आहे आणि संबंधित क्षेत्रातील उमेदवाराला प्राधान्य आहे. अनुभवाची गरज कुठेच नाही आहे, इथे अनुभव असल्यास प्राधान्य आहे फक्त. चौथीचा विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतो आणि 7वी उत्तीर्ण असणारा विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतो. वयामध्ये बसत असेल तर नक्की फॉर्म भरा. आणि दोन्ही या पदांसाठी तुमची परीक्षा जी होणार आहे त्यांनी लिखित स्वरूपात दिलं आहे. 60 गुणांची व्यावसायिक चाचणी आणि 40 गुणांची शारीरिक चाचणी होणार. कशी होणार आहे पुढचा व्हिडिओ मी त्याच्यामध्ये डिटेल सांगणार तुम्हाला. त्यानंतर पुढे घेऊन जातो, इथे फॉर्म कोण भरू शकतं तर त्यांनी जाहिरातीच्या सुरुवातीलाच टाकलेले वाक्य बघा. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीकरिता ज्या स्थावर मालमत्ता धारकांनी प्रत्यक्षात या कृषी विद्यापीठाकरिता जमिनी घरे शासन धोरणानुसार अधिग्रहित केलेल्या आहेत अशा प्रकल्पग्रस्तांमधून शासन निर्णयाप्रमाणे गट क आणि ड संवर्गातील एकूण भरावयाच्या पदांपैकी 50% रिक्त पदे त्याच कृषी विद्यापीठाने बाधित प्रकल्पग्रस्तामधून, काय त्या कृषी विद्यापीठाने बाधित झालेत ना, कृषी विद्यापीठ जेवढ्या एरियामध्ये आहे ह्या एरियामध्ये ए नावाचा व्यक्ती, बी नावाचा व्यक्ती, सी, डी नावाच्या व्यक्तींची जर जमीन किंवा घरं गेले असतील तर त्यांना म्हणणार आपण प्रकल्पग्रस्त. बरं, हे कोणते प्रकल्पग्रस्त? कृषी विद्यापीठ परभणी यांच्यामुळे बाधित झालेले प्रकल्पग्रस्त, तेच विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. महाराष्ट्रातले इतर जे प्रकल्पग्रस्त आहेत ते फॉर्म भरू शकत नाही. परभणी जिल्ह्यातले इतर जे प्रकल्पग्रस्त आहेत ते फॉर्म भरू शकत नाही. या कृषी विद्यापीठासाठी ज्यांनी जागा दिली, जमीन दिली आणि ते प्रकल्पग्रस्त मोड या मोडमध्ये गेलेत तेच विद्यार्थी ते फॉर्म भरू शकतात. आता प्रकल्पग्रस्त सर्टिफिकेट कोणाच्या नावाचं असावं लागतं, कोण वापरू शकतं, किती वेळा वापरू शकतो याच्याबद्दल डिटेल माहिती पुढच्या व्हिडिओत देईल. तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये टाका, जेवढे जास्त रिप्लाय तुम्हाला कमेंटमध्ये टाकाल तेवढा तो व्हिडिओ लवकर मी घेऊन येईल, सगळी माहिती काढून देईल, विथ प्रूफ तुम्हाला मी देईल. सो त्यासाठी काय करावं लागेल, कमेंटमध्ये मला यस टाका, त्याचा रिप्लाय म्हणून पुढचा व्हिडिओ मी घेतो. अजून यामध्ये त्यांनी काय सांगितलंय, हेच उमेदवार भरू शकतात फॉर्म. त्यांच्या ॲडमध्ये 30 नंबरचा पॉईंट बघितला तर सदर जाहिरात ही केवळ केवळ वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ Parbhani प्रकल्प बाधितांकरिता निर्गमित करण्यात येत असून इतर प्रकल्पातील कुठल्याही प्रकल्प बाधित व्यक्तींना सदर जाहिरातीमध्ये अर्ज करू नये, अर्ज केल्यास तो ग्राह्य धरला जाणार नाही. सो लास्ट वाक्य हे आहे की तिथे त्या कृषी विद्यापीठामुळे बाधित झालेले प्रकल्पग्रस्त फॉर्म भरू शकतात. बाकी पुढचे व्हिडिओ माझे येणारच आहे. फॉर्म कसा भरावा हा व्हिडिओ येऊन गेलाय, एकदा बघून घ्या. त्यानंतर प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्राबद्दल तुम्हाला डिटेल माहिती देणार आहे, कुणाच्या नावाचं चालेल, कधीच हवं, समांतर आरक्षण लागू आहे का आणि कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे. सो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि विशेष महत्त्वाचं तुम्हाला मी सांगू इच्छितो की आषाढी एकादशी निमित्त तुम्हाला 25% बॅचवर ऑफ आहे. कोड वापरायचा आहे माऊली MAULI आणि ह्या बॅचमध्ये तुम्हाला जी फी आहे 1499 प्लस GST यावरती 25% तुम्हाला ऑफर लॉन्च होऊन जाईल. आणि ह्या बॅचमध्ये अनलिमिटेड व्हिडिओ आहेत, किती वेळेस तुम्ही बघू शकतात. प्रत्येक विषयाची वेगवेगळी फॅकल्टी आहे, तुम्हाला PDF notes आहे आणि टेस्ट सिरीज सुद्धा या बॅचमध्ये अवेलेबल आहे. कुठेच जायची गरज पडणार नाही. व्यावसायिक चाचणीसाठी 60 मार्कांची तयारी तुम्हाला ह्या बॅचमधूनच होणार आहे. तुम्ही जर या पात्रतेमध्ये बसत असाल तर लगेच फॉर्म भरा आणि फॉर्म भरल्यानंतर लगेच अभ्यासाला पण लागा आणि अभ्यासासाठी Ignite Academy ची बॅच लगेच जॉईन करा. बॅच जॉईन करण्यासाठी अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. काही शंका असेल तर 8888996116 ह्या नंबरला आमच्या टीमला कॉल करू शकता. अजून तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक मात्र नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, कारण पुढचा व्हिडिओ तुमच्यासाठी बनणार आहे. तुर्तास थांबतो, धन्यवाद.